निझरा केअर फाउंडेशनतर्फे गरजू विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेसाठी आवश्यक ते सर्व सहकार्य करण्यात येणार आहे, अशी माहिती संचालिका स्वाती अळ्ळीमोरे साखरे यांनी दिली आहे.
समाजातील हुशार आणि गरजू विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षांच्या माध्यमातून आपले ध्येय गाठता यावे याकरता निझरा केअर फाउंडेशनतर्फे त्यांच्या स्पर्धा परीक्षांच्या तयारीचा खर्च करण्यात येणार आहे. याकरता जून महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात सोलापुरात परीक्षा घेण्यात येणार आहे, अशी माहिती निझरा केअर फाउंडेशनच्या संचालिका स्वाती अळ्ळीमोरे साखरे यांनी सोमवारी पत्रकार परिषदेत दिली.
यावेळेस आम्ही अपलिफ्ट पाथवे एक्सलन्स या कार्यक्रमाचं नियोजन करत आहोत, जे की ही एक स्पर्धा परीक्षा आहे. UPSC MPSC स्पर्धा परीक्षासाठी सोलापुरातील आर्थिक दुर्बलदृष्ट्या असणाऱ्या मुलांसाठी आम्ही ही परीक्षा घेत आहे. आणि श्री चन्नवीर बिराजदार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा कार्यक्रम करत आहोत.
या पत्रकार परिषदेस पाटबंधारे विभागातील निवृत्त सचिव चन्नवीर बिराजदार, निझरा केअर फाउंडेशनचे सोमनाथ अळ्ळीमोरे आदींची उपस्थिती होती.